महाराष्ट्रात एकीकडे सत्तेचा खेळ सुरू असताना दुसरीकडे मात्र अवकाळी पावसामुळे महाराष्ट्रातील सर्व शेतकरी मात्र हवालदिल झाल्याची परिस्थिती सर्वत्र समोर येते. औरंगाबाद जिल्ह्यातील दिवाळीच्या कालावधीत शेतकऱ्यांना शिमगा करण्याची वेळ आली होती असं प्रत्येक शेतकऱ्यांच्या तोंडून आता बोललं जात आहे. यंदाच्या या अवकाळी पावसाने महाराष्ट्रभर आपलं रौद्ररूप धारण करून शेतकऱ्यांच्या तोंडी आलेला घास हिरावून घेण्याचं काम या बेमोसमी पावसाने केलंय. शेतातील ऊस, मका, कापूस, सोयाबीन पूर्ण मोड फुटून जमीनदोस्त झालेत. राज्यकर्ते सत्तांतराच्या खेळामध्ये मग्न असताना राज्यावर ओढावलेली ही नैसर्गिक आपत्ती शेतकरी वर्गास आत्महत्या करण्यास कारणीभूत ठरते असं शेतकरी वर्गातून बोललं जात आहे. पाहूयात आमचे प्रतिनिधी योगेश मोरे यांनी घेतलेल्या या शेतकऱ्यांच्या परिस्थितीचा हा महत्त्वपूर्ण आढावा.
औरंगाबाद जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी, हजारो शेतकऱ्यांनी मका या पिकाची लागवड केली आहे. याचा जो खरीप सीझन चालू आहे, खरीपमध्ये सर्व शेतकऱ्यांनी मका, बाजरी, कपाशी, सोयाबीन असे अशा पिकांची लागवड केलेली असून जे काही शेतकरी आहेत ते शेतकरी हवालदिल झाले आहेत. असं अतिवृष्टी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली असल्यामुळे अद्यापपर्यंत शासनाची कोणत्याही प्रकारची मदत सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाही. जे काही शेतकरी आहेत त्यांनी पीक विम्याचे फॉर्म भरलेले आहेत, परंतु जे काही प्रशासकीय कार्यालयातील जे काही तलाठी आहेत हे पंचनामा करण्याचा एक प्रकारचा ढोंग करत असल्यामुळे शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची भरपाई मिळत नाहीये. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. बरं, असे अनेक शेतकऱ्यांच्या बातम्या आपण बघत आहोत की काही शेतकरी आत्महत्या सुद्धा करत आहेत. या आत्महत्या थांबल्या पाहिजे पाहिजे आणि आतापर्यंत जे काही शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावरती अद्यापर्यंत एकही रुपये आलेला नसून शेतकरी हवालदिल झाले आहे.
चार एकर मका लावलेली आहे. मक्काचा खर्च हा भरपूर प्रमाणात झालेला आहे आणि अतिवृष्टी झाल्यामुळे मक्काचं जवळपास आता शंभर टक्केच नुकसान झालेलं आहे. चारा, दाणे याचं संपूर्ण हे शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. तर शासनाने याची दखल घ्यावी आणि हेक्टरी कमीत कमी शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये अनुदान हे शासनाने द्यावं. नाहीतर असं जर नाही केलं शासनाने तर शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची, आत्मदहन करण्याची वेळ येईल. यावर शासनाने विचार करावा आणि विचार करून त्याचा निर्णय घ्यावा आणि शंभर टक्के शासनाने शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करावी असे शासनाला एक नम्र विनंती.
प्रशासनाने लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी अशी मागणी गावकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात येत येत आहे. कॅमेरामन धनंजय घोडकेसह महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूजसाठी योगेश मोरे, गंगापूर, औरंगाबाद.